ह्या वाटेने आपल्याला आत जायचं आहे, म्हणजे मंदिराच्या इथे पाया पडण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, सोजन करताना यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपण आहोत मुंबईमध्ये आणि मुंबईमधला मित्रांनो हा व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळतो, एकदम भारीच आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, आपल्या चॅनलला जर तुम्ही आजपर्यंत मला सपोर्ट केला आहे, म्हणजे ह्या कोकणातला हा एक ब्लॉगर आहे, तर ह्या ब्लॉगरला मित्रांनो तुम्ही आजपर्यंत आपल्याला सपोर्ट केला आहे, तर मित्रांनो असेच सपोर्ट करत राहा आणि आपल्याला नवीन नवीन कोकणातले व्हिडिओ आणि मुंबईमधले, म्हणजे आपले जे मुंबईमधले व्हिडिओ आहेत ते पण येणार आहेत आणि कोकणातले व्हिडिओ आहेत ते पण आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मंडळी, आजचा जो ब्लॉग असणार आहे तर चाललो आहे मित्रांनो बँड्रामध्ये आणि बँड्रामधला जो आजचं जे समुद्रामध्ये जे गणपती बाप्पांचं मंदिर आहे ते मंदिराचं आज शूट करणार आहोत. तर मंडळी, आपल्या इथे भरती ओटी याचा आपला एक रूट पाहायला भेटतो समुद्रामध्ये आणि तेच मित्रांनो जर पार असेल म्हणजे ओटी असेल तर मित्रांनो आपल्याला जो पाहायला व्ह्यू भेटणार आहे, कारण मित्रांनो त्या ओटीमध्ये आपल्याला जे समुद्राचा जो म्हणजे व्ह्यू आहे ना तो आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि गणपती बाप्पांचं आपल्याला दर्शन पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो अशा नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर मंडळी पाहू पुढे. तर आपण आता उतरलो आहे बँड्रा स्टेशनला आणि बँड्रा स्टेशनवरून आपण रिक्षाने जाणार आहोत, म्हणजे ऑटोने जाणार आहोत. तर बँड्रा स्टेशनचा व्ह्यू आहे ना एकदम भारीच आहे. असं वाटतं की गोव्याचा पण आहे ना व्ह्यू असाच आहे, पण मित्रांनो बघायला आहे ना भारीच वाटतं आणि ह्याच आपल्याला ह्या गोष्टी पाहायला मिळतात तर यूट्यूबच्या माध्यमातून. तर आपला व्ह्यू बघा बँड्रा स्टेशनच्या बाहेर, तर पाहू.
तर आपण आलो आहे बांद्रा बीचला आणि जे आपण आज दर्शन घेणार आहोत म्हणजे जे गणपती बाप्पांचं, आणि ते दर्शन मित्रांनो आपल्याला ते समोर जायला दिसते. ते समुद्रामध्ये आतमध्ये वाट केलेली आहे आणि ह्या वाटेने आपलं दर्शन होणार आहे गणपती बाप्पांचं. तर मित्रांनो खूप म्हणजे जेव्हा रील्स बघितले होते ना तिथपासून असं मनात वाटत की एकदा तरी जावं, एकदा तरी जावं. पण मित्रांनो आता बांद्रा बीचला आलेला आहे आणि जे आपल्याला गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं होतं तर खूप दिवसापासून आपण जेव्हा रील्स बघितले तिथपासून आपल्या मनात वाटलेलं की ते दर्शन घेण्यासाठी जावं जावं. पण जो आजचा दिवस आला आहे त्या दिवसामध्ये आपल्याला ते गणपती बाप्पांचं दर्शन भेटणार आहे आणि आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून असे नवीन नवीन व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. कारण मित्रांनो आता आपण चाललो आहे आतमध्ये, समुद्राच्या आतमध्ये ते गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तर तिथेच ते पाहण्यासाठी आपण चाललो आहे. तर पाहू. म्हणजे इच्छा होती की गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी यावं इथे आणि आज आपलं दर्शन मित्रांनो झालेलं आहे. आणि हेच मित्रांनो दर्शन बघायचं झालं ना तर आपल्याला पाहू शकता त्रिमुखी गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. आणि ह्या साईडला मित्रांनो जर तुम्हाला जर यायचं असेल तर ह्या गणपती बाप्पांचं आपल्याला नाव पण आपल्याला येते सागर विनायक मंदिर म्हणून. तर ह्या पण जेव्हा जर आलात इथे दर्शन घेण्यासाठी तर सागर विनायक मंदिर आहे. तर या मंदिराला मित्रांनो नक्कीच व्हिजिट करा आणि नक्कीच भेट द्या. कारण मित्रांनो जेव्हा भरती असेल तेव्हा मित्रांनो येऊ नका, कारण पाणी खूप असणार आहे. आणि तेव्हा इकडे मित्रांनो फुल पाणी असतं, हे आपल्याला पाहायला दिसतंय. तर पुरं ओलं झालेलं दिसतंय. आणि हे गणपती बाप्पांचं मित्रांनो एकदम व्ह्यू आहे ना, एकदम भारीच आहे. पाठच्या साईडला दगडाचा असा काळा कलरचा दगड आहे, म्हणजे असं बोललं ना जर आपण एखादी प्रभाल बोलतो तसं मित्रांनो ते आपल्याला पाहायला दिसतंय चलचित्र. तर पाठच्या साईडला प्रभाल वगैरे दिसतंय. या साईडला मित्रांनो खांबे आहेत, म्हणजे असं बोललं ना कॉन्क्रीटचे खांबे दिसत आहेत आणि त्याच्यावरती नाव वगैरे काढलेलं आहे, हे पण आपल्याला पाहायला दिसतंय. आणि त्या साईडला मित्रांनो काय लिहिलेलं आहे 2008, म्हणजे हे सागर विनायक मंदिर आहे. तर आपल्याला सन 2008 असं पाहायला मिळतंय. तर इथे आपल्याला असं हे पाहायला दिसणार आहे हे चित्र. आणि ह्या साईडला मित्रांनो आपल्या इकडे निशाण बोलले जाते, तर झेंडा पण आहे. कारण मित्रांनो हा लुक पाहण्याचा आहे ना आनंदच वेगळा आहे. आणि जो आपलं जी इच्छा होती एवढे दिवस यावं यावं, तर ही इच्छा आज आपली कंप्लीट झालेली आहे आणि ते आपल्याला पाहायला मिळतं आहे सागर विनायक मंदिर. आणि आपलं दर्शन झालेलं मित्रांनो लय भारी वाटतंय. तर माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा परत पुन्हा आणि सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो मला माहिती आहे आज तुमच्यामुळेच हा भाऊ तुमचा यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ आणि हे नवीन नवीन ठिकाणं पाहायला मिळत आहेत. तर मंडळी आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. या साईडला गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि इकडे आपल्याला जर असं बोललं तर प्राचीन काळातले शिवकालीन जी आपल्याला पिंडी पाहायला मिळते, तर मंडळी पाहू शकता या इथे समुद्रामध्ये आणि आपल्याला इथे शंकराची म्हणजे महादेवांची पिंड आहे. या साईडला नंदी आहे मित्रांनो. आपल्याला असे गोष्टी पाहायला नाही मिळत, पण मित्रांनो आपल्याला इथे समुद्रामध्ये गणपती बाप्पांचं म्हणजे सागर विनायक बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. आणि ह्या साईडला मित्रांनो महादेव म्हणजे शंकर महादेव यांची आपल्याला शिवलिंग पण पाहायला मिळाले आहे. कारण मित्रांनो अशा गोष्टी आपल्याला पाहायला नाही मिळत, तर आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण म्हणजे दाखवत असतो. कारण मित्रांनो हे कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ किंवा मुंबईतले नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला माहिती नसतात, पण मित्रांनो नक्कीच व्हिजिट करा या सागर विनायक मंदिरला, म्हणजे मंदिर आहे समुद्रामध्ये, तर नक्कीच पहा. तर भारीच आहे मंदिर पण. तर पाहू पुढे.
सागर विनायक बाप्पांचं मंदिरामध्ये आलेलं आहे आणि ह्या मंदिराला आपण व्हिजिट केलेलं आज. तर मित्रांनो, खूप दिवसापासून इच्छा होती आणि आपल्याला बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही नक्कीच खाली कमेंट करा आणि कारण हे अशा नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण मित्रांनो, ह्या कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. आणि तर मला माहिती आहे, आज तुमच्याच मला सपोर्टमुळे हे एवढे सबस्क्रायबर, व्ह्यूज वगैरे मिळत आहेत आणि त्याच्यामुळे हेच असे नवीन, तर मंडळी, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर मंडळी, आपल्या चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, बाय बाय, टाटा. शोधतो आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा. आपण सागर गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपल्याला इथे दादा भेटायचं. नाव काय आता? कुठलं आहे? सांताक्रूज. आपल्याला दर्शन घेणार गणपती बाप्पांचं आणि कसं वाटलं? म्हणजे समुद्र इथे आलाय तर व्ह्यू कसा वाटतंय? चांगला वाटतंय. तर मंडळी, लाजतोय तो. आणि जर मित्रांनो, असं यूट्यूबच्या माध्यमातून नवीन नवीन चेहरे पाहायला मिळतात आणि आपल्याला इथे एक फोटो काढायचा होता. खूप टाईम इथं आपण बघतोय फोटो काढण्यासाठी कोण येते काय येते, पण ह्या दादाला आणि त्या दादाने आपल्याला मदत केली एक फोटो काढण्यासाठी. तर आपण पाहू शकता हे मंदिर आणि हे मंदिर मित्रांनो आपल्याला व्हिजिट केलेलं आहे आजचं. आणि तर पाहू पुढे.